आयो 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 आयो, काय कंबर दुखून राहिली रे बापा देवा, बापा बापा काय कंबर दुखून राहिली.
काय ना काय झालं? हा एवढी कोण बोंबलून राहिली तू? आई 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 बापा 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 बापा, आईने बापच आठवण आली तुझी तर आज.
अहो मी दोन दिवस झाले ना, काल तिकडं गेली होती शकुनीबाईच्या इकडं, ते गोदाबाईले पाहिले आणि तिची ननद वारली का नाही तर तिकडं पाहायला गेली होती. आणि आज सकाळी इथं गेली होती मी कामाले, तर हे बायासोबत, तर बायासोबत गेली. चला बा म्हटलं आता घरी गमत नाही, कामं धामं झाले होते लवकर, तर गेली. ऊन लय आहे आज, खूपच ऊन आहे, चिडव चिडवणारी ऊन आहे आज, चिडव चिडव करून राहिली होती ऊन, अशी ऊन आहे आज. आणि जेवढे अंग पाय दुखून राहिलं का काही विचारू नका. बबिता तर बिमारच पडली. बबिता ना तिले दवाखान्यात गेली का नाही गेली मी पाहिलं नाही तिच्या घराकडे जाऊन, बिमारच पडली ती मग आणि सूरजच्या गाडीवर आली.
काऊन काय झालं बबिताले? बिमार कोण पडली ते?
काही नाही, धाव लागली तिले, तिच्या घराकडे जावं लागेल संध्याकाळी आणि तिला धाव काढून द्यावं लागेल, नाही तर मग तिच्या नवऱ्याला सांगा लागेल धाव काढायला, नाही तर बिमार पडून जाईन, अगं जास्त होऊन जाईन तिचंवालं.
आता कोणती संध्याकाळ वाहती राहिली मग? हा कोणती संध्याकाळ वाहती राहिली निर्मे?
मग संध्याकाळी झाली का हो? हा मला टाईमच नाही माहीत पडला, किती वाजले हो?
अहो, सात वाजले ना. झोपीत आहे का तू? सात वाजले ना, पाय बरं सात वाजले ना.
नाही हो, अंधार नाही झाला ना पण.
तू स्वयंपाक गिंपाक नाही करत का? स्वयंपाक गिंपाक कर ना. आणि सूरज आलाच नाही का वावरातून अजून?
आला आला ते पोट्ट आला, नाही तर काय गेला असं इकडे तिकडे हिंडाले, त्याला कामच कोणत्या हिंडणं. मग आता काम बंद आहे म्हणते त्याचवाला सध्या उन्हातानाच्यानं. आणि त्या दिवशी गेलं तर बापा आठ दिवस झाले, तर आता दोन चार दिवस जाते ना, दोन चार दिवस घरीच राहते. ते कुठं तरी पैसे अटकून आहे म्हणते त्याचे, दिले नाही वाटते त्यांना, तर म्हणून त्यानं काम बंद ठेवलं त्याचंवालं. तर माहीत नाही बापा आता का होय का नाही त्याच्या कामाचं त्याला माहीत. तरी मी विचारलं होतं काल, जात नाही का रे म्हणलं तू, तर तू म्हणे नाही. तर मी म्हटलं जा आंबा उतरवाले सांगितले म्हटलं बाबा ना माणसं, तर आंबे उतरव तिथं जातो म्हटलं ते पा माणसाच्या मागं. गेलोच नाही गेलोच नाही लय वेळपर्यंत. आणि मग जेव्हा त्याच्यावर बावरली तेव्हा कुठं गेलं ते.
हो का? मग आता घरी नाही आलं का ते? घरी नाही आलं का? तू त्याले डॉक्टरला ना? हा डॉक्टर ना. आता त्याचं लग्न जुडलं आहे. हा आता सहा महिन्यानंतर, आता अं, सहा महिने तर एक महिन्याचं चालत गेला, आता पाच महिन्यानंतर ते लग्न अं, होणार. हे असं अल्लडपणा बरोबर आहे का? हा आता लग्न गिग्न होईन त्याचं वालं, हे काय कसं वागते हो? हा केलं तर केलं, नाही केलं तर नाही केलं, आणि काय होई बापा, याच्या अंगावर जिम्मेदारी आहे ना आता बायकोची. आम्ही असंच केलं का? हा आम्ही एवढी मोठी बायको पोचली हत्तीसारखी, आम्ही असंच केलं का?
हत्तीसारखी बायको, हत्तीसारखी बायको म्हणून राहिले तुम्ही मला? हा मी हत्तीसारखी आहे का? आणि तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे मग? मी हत्तीसारखी आहे तर तुम्ही काही कमी नाही आहे ना? काय बोलू आता तुम्हाला, काय बोलू, बोलाव का नाही बोलाव काय बापा तुम्ही? हा हे कोणती भाषा आहे तुम्ही बायकोले हत्ती म्हणून राहिले? बरं झालं हत्ती माणूस आहे म्हणून, म्हणून तुमची जिंदगी मी करून दाखवली मी ना, नाही दुसरी असती ना काही उठून पाहिली असती. मला अजून हत्तीवाणी म्हणते.
अहो, तसं नाही निर्मला, तसं तसं नाही म्हणत आहे मी.
जाऊ द्या, जाऊ द्या तिकडं. हो नाही तर का माय अं, मला काय समजत नाही का तुमचे बोलणे? का लहान नाही आहे मी? मला सांगू राहिले तसं नाही होय, तसं नाही होय, तर हत्तीवाणी म्हणलंय तरी तसं नाही होय, तसं नाही होय करू राहिले. जाऊ तिकडं जा.
जाऊ दे मग, तू ऐकत नाही ना, जाऊ दे. जा मग, स्वयंपाक कधी करतो?
करीन माय म्हणताना मला करू वाटलं तेव्हाच करीन मी. हत्तीवाणी म्हटलं ना तुम्ही आता, मग मी आता हत्तीवाणीच झोपतो आणि हत्तीवाणीच बसतो, हत्तीवाणीच चालतो. आता आता मी काहीच करत नाही, तुम्हीच करत बसा. मला वाटलं तेव्हाच करीन मी आता.
अहो मजा केली मी निर्मला, मजा केली. तुला थोडीशी मजाक सहन नाही होत बा मायवाली. नवऱ्याचं थोडंसंही सहन नाही होत बा तू. आणि तुमचं आलं सहन करावं आम्ही. हा काही बोलता आम्हाला येतं आणि तुला थोडंसंही सहन नाही होत नवऱ्याचं. हत्तीवाणी म्हटलं तुम्ही, हत्तीवाणी म्हणलं का तुझी? म्हणजे एवढी मोठी बायको कसं लागते बा, असं आहे माय म्हणणं. हत्तीवाणी नाही म्हणलं मी, ते गलती नाही म्हणून गेलो. जाय बरं, कर बरं स्वयंपाक, जाय जाय बरं लवकर, मला भूक लागली. मी बाहेर काही खाल्लं नाही. तुला माहिती आहे मी बाहेरचं जास्त खात नाही बा म्हणून. तेलकट तेलकट राहते ते वडापाव नाही ते आणि ते ते मी खात नाही जास्त बाहेरचं, मला आवडत नाही एवढं. मला ते आजच आवडते. माझी बायको मस्त बनवते बा स्वयंपाक. मग मी त्या स्वयंपाकाची तारीफच करतो ना. मग मस्त बनवते मायवली निर्मलाबाई, मस्त बनवते निर्मला.
बनवतो ना, थांब ना आता थोडेसे. काय तुम्ही बी बापा मागच लागता, माझे हात पाय दुखून राहिले तरी.
मग जातं काय होतो कामाला? घरी राहतो ना, बघत जाऊ काय जातो कामाला? घरच्या वावरात जातो ना बाहेर घेऊन.
अहो जा लागते बायासोबत, घरी बी गमत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण लागून लागून राहिलो त्याच्या इकडं, ते आपल्या वावरात येतील मग. हं? नाही तर मग ते आपण त्याच्यासोबत नसलं ना, ते होक्यावर होके होक्यावर होके, जेव्हा आपल्याला गरज राहते बायाची तेव्हा होक्यावर होके घेते आणि मग दुसऱ्या इकडे चालते. मग एक बाई सापडत नाही कामाच्या वेळेस आपल्याला, म्हणून त्याच्यासोबत लागून राहायला लागते. मी का पैशासाठी जातो का हो त्याच्यासोबत? पैशाचं काय मला पैसे भेटत नाही का, देत नाही का तुम्ही? पण कसं आहे, त्याच्यासोबत लागून राहिलं म्हणजे आपल्या वावरात येते, नाही तर मग इकडे तिकडे पैते त्या ज्याचं लागलं त्याचं. आणि कामाच्या वेळेस मग कसं अं, कोणाचे होके घेते, कोणाच्या वावरात जाते, त्याच्यात काय. आपल्या इकडं आपल्यावाल्या अं, याच्यात राहिले तर अं, आपल्या वावरात बरोबर येते मग आपण त्याच्या ह्याच्यात असलं म्हणजे.
असं होय का? मग आपल्याच वावरात तर लागून राहते त्यावर. आता हे उन्हाळा आहे का, तो उन्हाळ्यात काम नाही आपल्या वावरात म्हणून नाही तर आपल्याच वावराकडे लागून राहते सगळे ते सगळे बाया.
हो लागून राहते, बरोबर आहे. आपल्या वावरात एकदा जे लागल्या तर ते इकडं तिकडं पळत नाही, पण कसं मी त्याच्यासोबत राहतो म्हणून राहते. नाही तर मग कसं अं, कामाच्या वेळेस ना शेतकरी दोन पैसे फेकाले बी मागं पुढं पाहत नाही. रोज अं, जास्त दिला का तिकडं उठून पळते. सोबत असलं म्हणजे एवढा फरक नाही पडत.
बरं बरं जा मग स्वयंपाक कर. अं, काय करून राहिली?
भाजीचाही मोठा विचार येते हो, काय बनव काय नाही बनव म्हणून. आता पाहतो, मेथीची भाजी तोडून ठेवली मग आणि दुपारून आता पाहतो अगर अं, मेथीची भाजी बनवतो. तुम्ही खान का मेथीची भाजी?
चालते चालते, मेथीची भाजी बनव मस्त, वरण भात बनव, पोळी बनव, चालते. जा मग बनव ना लवकर, थोडंसं चाय मांडून दे पहिले.
बरं हो हो.
सूरज काय करून राहिला चहा पाहिजे तर इथे एकटाच बस. सूरज, अय सूरज, का करून राहिला रे इथे एकटाच?
अभि तू आला का बे?
अं, हो ना, आलो ना. का रात्रभर थांबलो आणि आज सकाळी चाललो आलो. आता इकडं गेलो तुम्ही बाहेर सिटीमध्ये, तर आता संध्याकाळी घरी येऊन राहिलो. आई याची आहे, उद्या येते आई, तिसरा दिवस करून येतो म्हणे. तर उद्या गिद्या येईन संध्याकाळपर्यंत, उद्या तिसरा दिवस राहीन. तर मी चाललो आलो, आज सकाळीच चाललो आलो. मग इकडं काम होतं मला सिटीमध्ये, तर तिकडं गेलो होतो आणि घरी चाललो होतो आता. पण तू दिसला मला इथे बसून, तर मग मी म्हटलं येऊ काहून असा बसला एक सारखा, काय पाहून राहिला तू टकटक?
काही नाही बे, बघून नाही राहिलो. लाईन गेली ना बे गावातली सगळी, सगळीच लाईन गेली. आता हे उन्हाळ्यात असाच प्रॉब्लेम चालू आहे, लाईन गेली सगळी, दिवसभर गेली ना, आता गेली, कधी येते कधी नाही. लोड शेडिंग लागलं का काय माहित. चार्जिंग नाही आहे मोबाईलमध्ये, काही नाही. बस मग इकडं रोशनीच्या घराकडे येऊन समोर खिडकीतून पाहत बसलो तिच्या तिच्याकडं, तर ते बी नाही दिसून राहिली. ते भामटी घरातच लपली, येतच नाही इकडं. किती वेळ बसलो मी तिच्या तिच्या खिडकीकडे पाहत, पण ती येऊनच नाही राहिली. काय करून राहिली काय नाही करून राहिली काय माहित, स्वयंपाक करतच नाही तर. अबे आंबा उतरवला वावरातला, तर अं, आता संध्याकाळी थोडंसं आराम करा म्हटलं. बरं झालं वावराकडे गेलो तुम्ही तर, अं, दिवसभर लाईन नाही होती. आणि आता संध्याकाळी मी म्हटलं चार्जिंग मार्जिंग लावा, थोडंसं फोन गिन करावं म्हटलं रोशनी ते, तर चार्जिंग नाही आहे. मी म्हटलं मग इकडे येऊन बसलो. हे म्हटलं इथे बाहेर गेर पाहिजे एखादी अं, खिडकीतून, तर तिला इशारा करतो आणि बोलतो म्हटलं थोडंसं तिच्यासोबत. अं, तर ते बी पाहून नाही राहिली घोडतोंडी.
काय बी तू बी एवढं काय भ्याचं आहे बी? आता लग्न जुडलं ना ते आलं, जायचं टरकन आणि भेटून यायचं. काय आहे तू बी? चंदा काकू काय म्हणणार आहे का तुला? अर्थ म्हणतं मी सूरज होय, मी सूरज होय, आणि असं का अं, भेत लग्न जुडल्यावर कोणी भेत असते काय? जायचं बसायचं मस्त बोलायचं, काय आहे त्याच्यात? आता कोण म्हणणार तुले? तुमच्या दोघांनी बी बोललोय की इथं.
काही म्हणतो का ते चांगलं वाटते काय? तिचे बाबा राहते, तिची आई राहते, मग तिची आई आमच्यासोबत मधातच बसून राहते, जातो वाटतच नाही तिची आई. चंद्रका मामी, ते चंदा मामी आहे ना, आम्ही गेलो गेलो ना मागच मी गुढीपाडवाच्या वेळेस तिचे गुढी बांधून द्यायला गेलो का नाही, आम्ही दोघे बसून होतो ना, तिची आई पटकन येऊन बसली सोप्यावर आणि गेलीच नाही किती वेळपर्यंत. मग ते भाजी धुवून राहिली होती ना तेव्हा गेली आणि पटकनच वापस आली एका मिनिटात. मग काय बोला मग समोर, त्याच्यापेक्षा नाही गेलेलं बरं. ते चंदा काकून चंदा मामी नुसती अं, येऊनच बसते आमच्या म्हणतात, काय येऊन बसावं, पण आता बसते. त्याची काही म्हणणार आहे का तिच्या मागे येऊ नका बसू म्हणून? पण मग आता म्हणून मग मी जात नाही. मग तिच्या आई येऊन बसते तर मग मला बरं नाही वाटत. मग त्याच्यापेक्षा इथं बसलेलं बरं. जे बोलायचं ना ते बी बोलणं होत नाही. आणि मग अं, ते रोशनी पाहिजे माझ्या तोंडाकडे, मी पाहिजे तिच्या तोंडाकडे, असं वाटते अं, बोला बोला, तर तिची आई राहते तर काही बोलू शकत नाही मग. मग अं, म्हणून मग मी जात नाही. तू म्हणतो सूरज भेते, मी भेट नाही झाले, मी आत्ताही नाही भेट, पण सारेच जण राहते ना, तिची आई राहते, बाबा राहते, म्हणून मी जात नाही. त्याच्यापेक्षा इथं बसलं शांत आहे ना बरं, पाहिलं ते आपल्याकडे पाहिजे. पण आज येऊनच नाही राहिली ते. मी किती वेळ अर्धा तास झाला इथं येऊन बसलो इथं, पण ते आज माहीत नाही, आलीच नाही. आणि तिला माहीत नसं मी बसला उभा म्हणून. जातं काय तू तिच्या घरी? तिच्या घरी जाणं सांग ना तिला सूरज इथं बसलाय म्हणून, ये म्हणा खिडकीत, इशारानं सांग, इशारानं सूरज आहे म्हणून, इथं झाडाखाली बसलाय म्हणा, सांग ना तिला जाऊन जाणं.
लय शायना आहे रे तू सूर्या. हा म्हणजे मला मार खाल्ला होता का तिच्या आईचा हातचा? हा म्हणजे बोलत नाही का तिची आई का तू म्हणन आ आमच्या घरी कधी येत नाही, हा कामानिमित्त येतं आणि आज असा कसा येऊन बसला म्हणून नाही का तिची आई? काही लेखाचा दिमाग लावते, आपलं पिसायल्यासारखंच करते, भैताड वानाचं.
अरे ती गाडी बंद करणं पाहिजे, मलाच म्हणतो दिमाग चालू होते म्हणून. तुझी गाडी पाहिजे ना किती वेळची चालून राहिली. पेट्रोल नाही नासत का बे? इथं उभा आहे तर बंद करावं गाडी. इथं पहिलेच पेट्रोल महाग आहे. हा आणि मग पेट्रोल पैसे मागते दे सुरत दे दोनशे दे तीनशे, आणि आता बाहेर किती पेट्रोल नासून राहिलं त्या गाडीतलं.
बे कुठं आहे बे? आता दोन मिनटं तर उभी ठेवली बे मी ना गाडी. अ, घरात कडत जात आहे मी, घराकडे जात आहे तर मी तू दिसला मला म्हणून मी बोलाल चला बा म्हटलं बोलतो. अगर मी भुरकून असं चालला गेलो असतं तर काय म्हणलं असतं तुला? अरे श्याम तर आपल्या डोळ्यासमोरून गेला पण बोलला नाही एक शब्द, काय झालं आणि काय नाही असं म्हणलं असतं. म्हणलं असतं भावात चढला, तसा तर तू पटकनच बोलतो भावात चढला.
अबे आला आता तू आता काम करतो, जा ना बे, जा ना रोशनच्या घरी जातो आणि काय म्हणते तिले सांगा इशारा ना, सूरज बसलाय म्हणा, जाण सांगा बे. हा दोस्त होय ना तू माझ्याला, जा ना जाण सांग ना. अय श्याम्या श्याम्या ऐक ना,
फालतूचे कामं नको सांगत जाऊ सूर्या मला, हा बिन फालतूचे. मी नाही क- करत हे असे कामं. अगो मार खायचे कामं नाही करत बसत मी. तुला जायचं असेल तर जा, नाही जायचं असेल तर नको जाऊ. आज ना उद्या त्या घरचं तुझं वयस होणार आहे आणि एवढं काही अं, घाबरायचं कारण नाही आहे. तिलेच जा ना, तूच जा अंदर आणि तिलेच सांग इशाऱ्यानं म्हणा ये म्हणा बाहेर, नाही तर मग खिडकीजवळ बस म्हणा, असं का म्हण ना जाणं. आणि तिची आई असली थोडंसं इशाऱ्यात सांगायचं. मी नाही जात, मला लय वेळ झाला. एक तर अंग पाय धुवाचं आहे मला, सकाळी धुतलं होतं म्हणे एवढी गरमी झाली तर मला अंग पाय धुवाचं आहे. तू तिथं जाऊन बसू का मी आल्याबरोबर? तिची आई शक करून मग माझ्यावर. मी नाही जात, तूच जा. आणि मला स्वयंपाकही बनवायचा आहे, काही नाही काही बनवा लागेल ना, आईत नाही आहे तर आता मी काय तसंच राहू का उपाशी? काहीतरी बनवा लागेल मला. तसं येतही नाही आहे बाई काही, मला येतही नाही बाई काही बनवता. आता पाहतो काय करायचं, अंड्याची चटणी बनवतो मस्त आणि दोन चार पोह्या अं, आपल्या चंद ह्या अं, राणीच्या आईला मागतो, काय नाव आहे त्या अंतमामीले, अंतमामीले मागतो दोन चार पोह्या बनवून, अं, पीठ नेऊन देतो आणि दोन चार पोह्या बनवून मागतो आणि जाऊन आणि उद्यापर्यंत मग उद्या सकाळीच माई आई उद्या संध्याकाळीपर्यंत येईन म्हणा. अं, तर माई आईनं फोन करून सांगितलंच आहे तसं अंतमामीले का बा दोन चार पोह्या दे जा म्हणून आपल्या श्याम्याले, तर अंड्याची चटणी बनवून घेतो घरी आणि काय म्हणते त्याले आणि जेवण करून घेतो आणि झोपून जातो. कारण की मी तिकडं होतो ना तर वेळच भेटला नाही कालपासून मला ना, असं स थकल्या थकल्यासारखं लागून राहिलं. मी नाही पडत त्या झंझटीमध्ये. आणि दुसऱ्या कोणत्या दिवशी सांगितलं असतं ना तर ऐकलं असतं, आज नाही ऐकत. काहून का मला आहे ना वेळ नाही आहे माझ्याजवळ आणि मला पटपट घरी जायचं आहे. एक तर अं, असं वाटते कधी झोपतो आणि कधी नाही. दोन दिवस झाले माझी झोपच नाही झाली.
जा बे, जा जा झोप, मग मी तुला काही म्हणू शकत नाही. जा झोप बे, जा जा मग इथं काय थांबला, जा.
इथं कायले थांबला म्हणून राहिला मला अजून? अबे तू एकटा दिसला मला बसतानी म्हणून एकटाच पाहून राहिला घुबड तोंड्यावानी तिकडं, म्हणून मी बोलतो म्हटलं दोन शब्द तर तू आपलं वेगळंच, मला पहिलेच समजून जावं लागत होतं इथं तू काहून बसला बा म्हणून. माझ्या लक्षातच आलं नाही. एक तर मी कसं घामाई घुमाई झालेला आहो, माझ्या डोक्यातच आलेलं नाही कु- काहून बसला बा म्हणून. मला जायला जावं लागत होतं गाडीवर भुरकून त्या समोरूनच, बोलाच नाही लागत होतं ते, माहीत चुकलं. पाय निर्मला काकू आली. ऐ सूर्या पाय निर्मला काकू आली. पाय.
काय करू राहिला इथे बसून हा चल ना घरी घरी त्या बापाला ना बोलून राहिला ना त्या बाप तुला आंब्याविषयी काहीतरी विचारत आहे. जाय बरं काय म्हणते पाय. सारं गाव पाहून राहिली, सूरज कुठं गेला, सूरज कुठं गेला. आणि सूरज बसला इथं, इथं काय लय एकटा बसला झाडाखाली. आणि हा श्याम तू कुठं चालला रे? आणि कधी आला रे तू? आणि तू आई आली का?
अहो आई, मी इथं बसलो नाही होतो. मी आहे ना श्यामासोबत गेलो, हे श्यामासोबत नाही का थोडंसं काम होतं बाहेर, तर मग मी अं, श्यामासोबत गेलो आणि मला यांना इथं सोडून दिलं आणि मी आता घरीच येत होतो. मी काय बसलो इथं. च्या बहीण मायाबीन किती पलटला हा सूरज, लगेच माया आल्याबरोबर न पलटून गेला. म्हणते मी श्यामासोबत गेलतो फिरायला. आता हे कधी आलं तर माझ्यासोबत? हे तर किती वेळचं इथंच बसून आहे. एक नंबरचा खोटारडा आहे.
बरोबर चाल घरी चल. ते बाबा आले, ते बाबा किती वेळचे तुझी वाट पाहून राहिले. माया मागं लागले, जाय बोलून घेऊन ये, जाय बोलून घेऊन ये, पोराले जाय बोलून घेऊन ये. चल लवकर आणि जेवण घेऊन करून घे. आणि ते कसं काय रे बाबू श्यामा, ते कसं काय रे बा जेवणाचं गिवणाचं? तू आई आली नाही म्हणतो ना, उद्या येतो आहे म्हणतो ना तू आई.
अं, काकू मी आता अंड्याची चटणी बनवतो आणि अं, अंधा मामीले दोन चार पोळ्या टाकून मागतो, बस झालं.
आले बनवतो रे, चल माझ्या घरीच चल जेवाले. सूरज आले की जेवण करायला आपल्या घरी. तशा मी दोन चार पोळ्या जास्तच टाकल्या, मला माहीतच होतं तू आई येणार नाही बा म्हणून, कारण की म्हणत होती तू आई तिसरा दिवस करून येईन म्हणून. चल तू चल माझ्या घरी.
काकू राहू दे ना, मी प बनवतो ना घरी, काय ले राहू दे.
चाल म्हणलं ना तुले मी ना, चुपचाप चालत जा बरं तू, एवढं काय पाहा लागते, चाल.
चाल ना बे, चाल म्हणते माई इथं, चाल ना चल. बरं बरं चाल मग चाल. ये मग लवकर गाडी घेऊन, गाडी लावून दे तुझ्या घरी आणि ये, हात पाय पाय धुवून नाही तर आंघोळ करून ये, ये मग पटकन. हो लगेच अंगावून पाणी घेतो आणि येतो, भूकही लागली मला तशी. हा ये. बरं झालं चहा बहीण तर आता घरी बनवा लागत होतं, चटणी बनवा आणि हे बनवा ते बनवा. निर्मला काकून बोलावलं जेवण करायला, चला जातो. मग आजचं चांगलं बनते नाही बनवा. बरं झालं निर्मला काकूच्या घरी बोलावलं मला, जाऊ दे आता मी तिकडंच जातो जेवायला.